तर एकोणतीस तारखेला मुंबई जाम करून टाकली आपल्या मराठी माणसांनी. आणि याचा संघर्ष योद्धा आपले मनोज जरंगे पाटील आहेत. पण वाईट याचं वाटतं की आज जर पाहायला गेलं ना, सगळ्यांना माहित आहे, थोडा जरी पाऊस पडला तरी आपल्याला घराच्या बाहेर निघू वाटत नाही. पण त्यांचे एवढे हाल होते. आझाद मैदानावरती त्यांचा लढा चालू आहे, सगळे उपोषणाला बसलेत. त्या माणसांचं मी व्हिडिओ पाहिले, धोधो पाऊस पडतोय, सगळा चिखल झालाय, बसायला जागा नाही, झोपायला जागा नाही, आंघोळीला पाणी नाही, गैरसोय होतेय, सगळीकडं चिखल आहे आणि या चिखलामध्ये माणसं झोपतायत, चिखलामध्ये पडतायत, त्यांचं हाल होतायत. आणि अजून त्यांना त्रास व्हावा याच्याकरता काही माणसांनी महाराज हॉटेल सुद्धा बंद ठेवली, का तर त्यांना जेवण भेटू नये. अरे हॉटेल जरी बंद ठेवली ना, हॉटेल बंद केली असली तरी आपल्या महाराष्ट्रातील बायकांचे हात बंद नाही झाले. आपल्या आयाबायांनी सगळ्यांनी लाखोच्या संख्येमध्ये डबे पोचवले तिथं. अख्ख्या मुंबईला जेवण करून घालतील ना एवढे डबे तिथं पोचले. ते सुद्धा म्हटले असतील महिला, लय खाल्लं तुम्ही हॉटेलचं, आमच्या हातची चटणी भाकरी खाऊन बघा. हाल होतायत त्यांचं. जर आयुष्य बघितलं ना, जर कापतायत, माईक पकडता येत नाही, बोलता येत नाही. अरे किती दिवस तो माणूस उपोषण करतोय. एक दिवस आपण जेवण केलं नाही तर आपल्याला अशक्तपणा येतो. किती दिवस झालं तो माणूस बिना अन्ना पाण्याचा आहे. कसं असेल ती परिस्थिती, कसा असेल तो दिवस. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही लढाई कोणत्या जातीसाठी नाही, ही लढाई कोणत्या धर्मासाठी नाही, ही लढाई आहे फक्त मराठी माणसाच्या हक्कासाठी. आणि ही महाराज हक्काची लढाई लढाई आहे, ह्याला जाती धर्माचा भेदभावाचं रूप देऊ नका. म्हणून मी ईश्वरचरणी एकच प्रार्थना करील की महाराज त्या माणसाला आयुष्य लाभो आणि लवकर का काय होईना सरकारचा काहीतरी निर्णय येवो. आणि सगळ्यांनी आपण देखील आपले आशीर्वाद त्यांना द्या की एवढे आपल्या मुलाबाळांच्या भवितव्याकरता मुलांबाळांना चांगलं शिक्षण घेता यावं याच्याकरता ते लढत आहेत आणि ही लढाई नक्कीच त्यांना.